Wow, nice, beautiful. ही आहे बासुरी शॉपमधून घेतलेली हिरव्या रंगाची काटापदराची साडी, ब्लाऊज पण शिवून रेडी. हाय फ्रेंड्स, नमस्ते. कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर प्राचीच्या या फ्रेंड आहेत ऑफिसमधल्या, अशाच आल्या तिला हे करायला, त्या भेटायला आणि गप्पा मारत होत्या, छान कॉफी एन्जॉय करत होत्या. आणि ते पहा, मॉर्निंगला अकरा वाजलेत सकाळचे आणि आमचा सगळा हा जो परिसर आज स्वच्छ करतायत. पहिल्यांदा तुम्ही साडी पण पाहिली असेल, खरेदी केलेली आहे. तुम्ही बघू शकता, संध्याकाळी प्रोग्राम आहे सात वाजता हळदी कुंकूचा आणि परिसर सगळा क्लीन केलेला आहे. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ. तर स्वच्छता करून घेतली आहे. प्राची तिच्या फ्रेंडला सगळं बुक्स शेअर करत होती, दाखवत होती आणि वेगवेगळ्या तिच्या वस्तू म्हणजे हे करून ठेवलेल्या, मग फ्रेंडने दिलेल्या अशा आठवणी सगळे शे दाखवत होती. तर ही आहे ऋतुजा आणि सोनाली, तिच्या ऑफिसमधल्या फ्रेंड आहेत आणि दोघी असा टाईम स्पेंड केला, तिच्याशी गप्पा मारल्या आणि खूप दिवसांनी त्या भेटत होत्या. आता वेगवेगळ्या ऑफिस झाले त्यांचे, पहिले एकत्र जॉबला होते ते. तर एक तास थांबल्या त्या साडेबारापर्यंत, साडेबाराला त्या गेल्या. बुक्स तिला आवडतात भरपूर, वेगळे वेगळे घेऊन येते.
किती पण बुक्स दिले तरी मी हे.
ते असं सांगत.
तुम्ही कुठे राहताय दोघी?
मी ना, मी ऐरोली.
खारघरला.
हा, तिकडून आली बघ.
हा. छान आहे, मस्त.
मुंबई सोडताना आम्ही तेव्हा औरंगाबादला शिफ्ट होतात.
हा.
तिकडे होतात का?
हम्म. बघितलं असेल ते.
हे कसला अभ्यास असतो?
कवर. हे सगळे ह्याचे गिफ्ट कॉन्फिडन्शियल.
मोटिवेशनल.
भेटत जावा एकमेकी तेवढंच.
अशा असतात मुली मैत्रिणी, ऊर्जा देतात है का.
तिचं लग्न पण होणार आहे.
हम्म.
तर
कशा असतात ना मैत्रिणी ॲपल.
मग एवढ्या चांगला तर आहे.
हाय हाय हाय.
आणि तिला
मी तरी सहा जणीच बोलली, एवढे फळ आणले.
मग ते सोनालीनेच केलं असणार फळं घेऊन जाऊन.
मुली खा. हा,
ती तशी घरेलू टाईप.
तिला पुस्तक द्यायचं होतं.
कुठले कुठले ते?
मग कसं घेऊन आलंय ग, कुठून आणलं मला?
मेरो दोस्त.
आमच्या इथं हे त्यांनी मॉल सेटअप.
नाही फोडाय लागणार.
ते ऑफिस तिथंच आहे.
इथे पहा, मी घरच्या घरी फेशियल करते. आता स दुपारचे चार वाजलेत आणि संध्याकाळी आहे हळदी कुंकू आमच्या सोसायटीत. तर तुम्ही स्वच्छता वगैरे पाहिली, करून घेतले. दुपारी जेवण वगैरे झालं, झोप थोडी झाली आणि ॲलोवेरा जेल लावून घेतलं चेहऱ्याला आणि स्टीम घ्या दहा मी दहा मिनटं. नंतर चेहरा धुवून घ्या स्वच्छ. आणि मी मास्क घरातल्यांना सगळ्यांनाच आणलेत, मिस्टरांना पण. मी पाहिलं असेल तुम्ही जुना व्हिडिओ, घरीच पे फेशियल करते त्यांचं पण माझं पण. अशा प्रकारे मोठं काही फंक्शन असलं तर पार्लरमधून करून घेते आणि घरच्या घरी असं अटेंड करायला प्रोग्राम वगैरे आपल्या आपण घरीच रेडी व्हायचं, पैसे पण वाचतात. तर हा फेशियल मास्क आहे. पहिल्यांदा असा चेहरा क्लीन करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये सगळं आहे, म्हणजे चेहरा व्यवस्थित ओलसरच असतो. एक स्मेल पण खूप छान येत होता त्याचा आणि मस्त वाटत होतं, एकदम फ्रेश वाटत होतं. आता हे लावून ठेवायचं अर्धा तास, तुम्हाला किती पाहिजे तेवढा, दहा वीस मिनटं. तर मी दहा पंधरा मिनटंच ठेवला आणि पुन्हा ओलसरच ठेवला. मी दोन वेळा यूज केला हा मास्क. मिस्टरांना पण आणला आहे आणि अर्जंटमध्ये त्यांना पण कुठे चेहरा व्यवस्थित आईस वगैरे फिरवायची गरज नाही. आणि नंतर आले पहा, गळ्यातलं माझं पाटचा दोरा असा लावून घेते, कारण त्याचं हे झालेलं दोऱ्याचं सगळं असं निघून गेलेलं, म्हणून ते फक्त फिट करून घेतला. आणि खूप मला वाटतं या हाराला पण खूप दिवस झाले. आणि माझं नाक न फुलली होती, मला नथ घालायची असल्यामुळं तुलसी ज्वेलर्समध्ये मी आतमध्ये बोलले जावा, मग त्यांनी पहा अशी काढून दिली मला फुलली. पाच साडेपाचचा टायमिंग होता, चहा वगैरे पिऊन आलेली. आणि हार पण इकडे माझा रेडी झालेला आहे, बघू शकता.
हळद आणि कुंकू. बघा, कुंकू म्हणजे नवऱ्याचं प्रतीक, हळद म्हणजे बायकोचं प्रतीक. आणि आपल्या भारतीय परंपरेत किंवा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कुठलंही शुभकार्य हळदी कुंकू लावूनच सुरुवात होते. आणि मग माझ्या मनामध्ये प्रश्न आला, हळद आणि कुंकू जर नवरा बायकोचं प्रतीक असतील तर नवरा बायको म्हटलं की भांडण आलंच. मग ते सुशिक्षित असू देत, अशिक्षित असू देत, किंवा महालात राहणार असू राहणारे असू देत किंवा झोपडीत राहणारे असू देत. आणि मग माझ्या मनामध्ये प्रश्न आला, जर हे हळद कुंकू जर नवरा बायकोचे प्रतीक असतील तर हे हळद कुंकू एकमेकांशी भांडले तर काय म्हणतील? आणि मग ही मला कविता सुचली. ऐका. कुंकू म्हणाल हळदीला, अगं तुझा मान खाली. कुंकू म्हणाल हळदीला, अगं तुझा मान खाली. हळद म्हणाली कुंकवाला, अरे माझ्यामुळेच तर तुला शोभा आली, अरे माझ्यामुळेच तर तुला शोभा आली. मग हळद म्हणते कुंकवाला, मग हळद म्हणते कुंकवाला, अरे हळदी कुंकवाला या म्हणत आधी माझंच नाव घेतात. मग हळद म्हणते कुंकवाला, अरे हळदी कुंकवाला या म्हणत आधी माझंच नाव घेतात. वर तू असलास तरी आधी मलाच मान देतात, वर तू असलास तरी आधी मलाच मान देतात, वर तू असलास तरी आधी मलाच मान देतात.
कविता आवडली असेल तुम्हाला तर चला, अशा प्रकारे मी सर्व काही सिंपल घरातल्या घरातच बघा ह्या बांगड्या विकत आणलेल्या मी ठाण्याला गेलेली आणि खूप छान आहेत, मला खूप आवडल्या आणि मॅचिंग झाल्या साडीला. आणि मिस्टरांनी गजरा आणलेला आहे.
नमस्ते सर्वांना, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. आज आहे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आमच्या सोसायटीतला आता सगळ्या महिला एकत्र येणार आहोत आणि हळदी कुंकू सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत एकत्र येऊन. आणि मी इथे राहायला आल्यापासून मी पहिल्यांदाच आता पार्टिसिपेट करणार आहे. तर मी व्हिडिओद्वारे सर्वांना तुमच्यापर्यंत काय काय फ कार प्रोग्राममध्ये असणार आहे खेळ असणार आहेत किंवा हळदी कुंकू सगळं कसं म्हणजे आम्ही एकमेकींना देणार आहोत, फुलं देणार आहोत, एकमेकींचे सगळे आनंदाचे चेहरे तुम्हाला मी दाखवणार आहे, कशा नटलेल्या आहेत आणि कौतुक आम्ही एकमेकींचं कसं करणार आहोत, उखाणे घेणार आहोत, नाव घेणार आहोत, हा प्रोग्राम असणार आहे. तर पाहत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत, स्टार्ट टू शेवटपर्यंत पाहत राहा. आणि व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा पहिल्यांदा, लाईक शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. एकमेकींचं कौतुक करूया आपण भरभरून, जे जे तुम्हाला आवडत असतील. व्हिडिओ माझे पाहत असणार तुम्ही, ते आव आवडणारच तुम्हाला नक्कीच. तर चला आपण माझा लुक बघा, आज मी असा केलेला आहे. हिरवा रंग ठेवलेला आहे साडीचा आणि नथ ठेवलेली आहे विशेष. तर पुन्हा मला घालताना खूप आनंद होतोय आणि मी जसं आहे तसेच आपलं ठेवलेलं आहे. बांगड्या हिरव्या घातलेल्या आहेत आणि खूप छान मला बांगड्या भेटल्या. आणि बघा, तर चला आपण आता प्रोग्रामला उशीर होतोय, जास्त काही बोलत नाही आता, तुम्ही व्हिडिओ पाहत राहा.
तर एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला एक रिस्पेक्ट देते, एक मान देते. पण खरं तर मला ह्यावेळी काहीतरी वेगळं सांगायचं. मला असं सांगायचं की हळदी कुंकवाला ज्या पद्धतीने आपण एखादं वाण देतो, एखादं गिफ्ट देतो, तर ह्यावेळी मला ना वेगळं गिफ्ट द्यायचं पण आहे आणि मला वेगळं गिफ्ट हवं. नॉर्मली कसं होतं माहिती आहे का, एखाद्या स्त्रीचं आयुष्य इतकं सरळ आणि सोपं नसतं. प्रत्येक पावलावरती तिला संघर्ष हे करावं लागतं. आता जर का एखाद्या मुलीचं एखादं स्वप्न असेल तर तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिचे आई वडील तिच्या सपोर्टला असतात की मुली तुला जे करायचं ते कर, आम्ही आहोत. प्रॉब्लेम कुठे होतो की जेव्हा एखाद्या स्त्रीचं स्वप्न तिला पूर्ण करायचं असतं त्यावेळी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो सपोर्टचा. कोण सपोर्ट करणार तिला, हा मोठा प्रश्न असतो. त्यामुळे खूप सगळं बघितल्यानंतर मला आता असं वाटते, सगळ्या महिलांना आवर्जून हात जोडून विनंती करते की आता एका महिलेने दुसऱ्या महिलेला सपोर्ट करण्याची गरज आहे. जर का तुम्हाला एखादी महिला दिसली की बाबा ही एक धाडशी महिला आहे, कर्तृत्ववान महिला आहे, तिला तिचं स्वप्न पूर्ण करायचंय, पण महिला काय करतात ना, घाबरतात. स्वप्न बघायला काय वय नसतं ना. लहान मुलापासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत आपण दररोज स्वप्न बघतो, पण स्वप्न पूर्ण करण्याची जेव्हा पाळी येते ना तेव्हा मन घाबरतं, भीतं की अरे मी जे करते ते योग्य करते, पण कोणाचा सपोर्ट नाहीये.
मी काही चुकीचं करत नाहीये, पण मला कोणाचा सपोर्ट नाहीये. मग मला आता असं वाटतं ना की जेव्हा एखाद्या स्त्रीचं, एखाद्या मुलीचं जेव्हा लग्न होते, ती जेव्हा बाई होते, तेव्हा तिच्याकडे ना मैत्रिणी नसतात, कोणी नसतात. तर मग तिच्या नातेवाईक तिची मैत्रिणी व्हायला लागतात, तिच्या आजूबाजूची लोकं तिची मैत्रिणी व्हायला लागतात. त्यामुळे त्या मैत्रिणींना आज हळदी कुंकवाच्या निमित्ताने मला हे सांगायचंय की प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीच्या मागे भक्कमपणे, ठोसपणे उभे राहा आणि तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी बिनधास्तपणे लढा द्या. हा विचार करू नका की मला कोणाचा सपोर्ट आहे की नाही. जोपर्यंत तुम्ही बरोबर आहात, जोपर्यंत तुम्ही योग्य दिशेने चालतायत, तोपर्यंत तुम्हाला स्वतःच्या सपोर्टची गरज आहे. ज्या दिवशी तुमचं मन, तुमचं डोकं तुम्हाला सांगेल की सपोर्ट कर, भरारी दे तुझ्या स्वप्नांना, बिनधास्तपणे जग, त्यावेळी दुसऱ्या स्त्रीकडे फक्त हीच मागणी आहे की तिच्या तिला सपोर्ट करा, तिच्या पाठीवर हात द्या आणि सांगा जा बिनधास्त, तुझी स्वप्न पूर्ण कर. स्वप्न पूर्ण करताना वयाची गरज नाहीये. ज्या हाताने आपण हळदी कुंकू लावतो ना, त्याच हाताने स्वतःचं नशीब लिहा आणि ते नशीब लिहिताना ना वयाची गरज नाहीये. माझ्यावरनं मी सांगते, मी ना खूप रफ अँड टफ लेडी आहे, म्हणजे बिंदासपणे कोणत्याही गोष्टीला सामोरे जाते. पण कधी कधी असं वाटतं की अरे थोडा सपोर्ट नाहीये, कारण की आता मी मोठी झालेली आहे आणि माझे आई वडील माझ्या बाजूला नाहीत. कारण की कसं असतं ना, एखाद्या मुलीच्या पाठीशी भक्कमपणे ना तिचे आई वडील उभे असतात. पण तशीच अपेक्षा आपण आपल्या नवऱ्याकडे करू शकतो, पण करेलच का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह असतो. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्ही हळदी कुंकू करताय, पण त्या हळदी कुंकवाला ज्यावेळी तुम्ही बसाल, एकमेकांशी चर्चा करा, एकमेकांशी बोला, संवाद साधा, बघा तुमची गरज कोणाला आहे का. पण त्याआधी माझी बहीण मला नेहमी सांगते की स्वतःचा स्टँड घ्यायला शिक. पहिलं तू स्वतःचा स्टँड घे, मग तू इतर बायकांचा स्टँड घेऊ शकते. आणि हो ताई, तू बरोबर होतीस. मला माहितीये की जोपर्यंत मी काही चुकीचं करत नाही तोपर्यंत मी काम करणार. अनेक लोक मला विचारतात, काय मिळते तुला सोशल वर्क करून, कशाला करते? समाधान मिळतं, आनंद मिळतो, मज्जा येते. जेव्हा दुसऱ्यांना मदत केल्यानंतर ते सांगतात ना, ताई thank you so much, शांतपणे झोप लागते. समाधान, आनंद मला पैशांनी नाही मिळू शकत. पण ही गोष्ट सगळ्यांना नाही समजू शकत आणि मी कोणाकोणाला समजू. त्यामुळे मी ठरवलंय, जे स्वप्न मी बघितलंय ते मी पूर्ण करणार.
कोणी मला सपोर्ट करो का नको, पण एक स्त्री म्हणून मी एका स्त्रीकडे हक्काने सपोर्ट मागते की जर का तुम्हाला वाटत असेल की मी योग्य आहे तर बिनधास्तपणे मला सपोर्ट करा आणि अशा अनेक स्त्रियांना सपोर्ट करा. अनेक स्त्रिया रोज स्वप्न बघतात, अनेक विचार करतात, प्लॅनिंग करतात की मी हे केलं पाहिजे, मी ते केलं पाहिजे, पण अचानक घाबरतात. का? कारण की त्यांना परफेक्ट मदर व्हायचं असतं, परफेक्ट वाईफ व्हायचं असतं, परफेक्ट सून व्हायचं असतं. अरे पण हे परफेक्शनच्या चक्करमध्ये तुम्ही माणूस आहात, तुमची इच्छा आहे, विसरतायत. नका विसरू. एक स्त्री चांगली आई असतेच, चांगली बायको असतेच, चांगली सून असतेच, पण तिला स्वतःचं देखील आयुष्य आहे, तिला स्वतःचं देखील जग आहे, तिचे स्वतःचे स्वप्न आहेत आणि ते आपल्याला पूर्ण करणं गरजेचं आहे. आपण आपले लाड नाही केले तर मग आपण नाही विचार नाही करायचे की ही व्यक्ती माझे लाड करेल. काय वाटतं, मला चॉकलेट खायला आवडते, मी जाते आणि चॉकलेट आणते, कोणाकडनं अपेक्षा नाही ठेवत. आणि आत्ता ह्या स्टेजवर आल्यानंतर ना स्पष्टीकरण द्यायला माणूस थकलंय. स्त्रियांनो, महिलांनो, आज जर का सिंधुताई सपकाळ ह्यांनी घाबरले असते स्वतःचा स्टँड घ्यायला तर आज अख्खं जग त्यांना ओळखलं नसतं. आणि माझी
मॅडम छान दिसतंय,
काय म्हणता?
छान दिसतंय. फ्रेंड्स, तुम्ही अभिलाषा वर्तक म्हणून आहेत, त्या पण यूट्यूबच्याच आहेत ताई. तर त्यांनी हे हळदी कुंकूच्या दिवशी भाषण केलेलं, ते मला खूप आवडलं की प्रत्येक स्त्रीने स्वप्न हे बघत राहिले पाहिजेत आणि पूर्ण करण्याचा प्रयत्न करत राहिलं पाहिजे. तर अशा आपण एकमेकींना आनंद आज देतो आहोत. किती सुंदर दिसत आहेत बघा सगळ्याजणी. सगळे शॉपमधल्या साड्या बघा कशा दिसत आहेत अंगावर घातल्यावरती. नटून थटून सगळ्यांना फोटोचा व्हिडिओचा मोह काही आवरत नाही आहे. आणि आता एक पाहुणे येणार आहेत सगळे व्यव म्हणजे आम्हाला सगळ्यांना आपल्याला यूट्यूबद्वारे मी तुम्हाला पण मार्गदर्शन देणार ह्याच्यामधून मिळेल, तर ते पुढील मार्गदर्शन तुम्ही ऐकावं ही विनंती करते. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. ते पाहुणे आता आलेले आहेत. ही मैत्रीण आता आलेली आहे माझी. ते बघा त्या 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 <laughs>
हो हो मग पण घातले बघा.
हा.
आणि नंतर एकीमेकीने ऍडजस्ट करा. हा.
या लाईट पाहिजे होती अजून.
त्या दिवशी आम्हाला बघितलं का?
म्हणजे आपलं काय राहिलं हो?
आंटी, इधर देखो. महाराष्ट्रीयन लुक में अच्छा लगता है.
व्हिडिओ खूपच मोठा होतोय, तर पुढच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन ऐकूया. आणि चला, हे आता म्हणे आम्ही एकमेकींना हळदी कुंकू, फूल, तिळगुळ लाडू वाटत आहोत. तर कंटिन्यू व्हिडिओ पुढे नेक्स्ट येणार आहे, पाहायला या आणि काळजी घ्या, काळजी करू नका. Thank you so much.
Video काढतात.